नंदुरबार जिल्ह्यात सुरू असलेल्या आदर्श ग्राम अभियान अंतर्गत माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी एकशे वीस गावांच्या सरपंचांसोबत व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांसोबत संवाद बैठक घेतली. या बैठकीत गावपातळीवरील विविध अडचणी जाणून घेऊन त्यावर निवारणात्मक उपाययोजना करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. माननीय जिल्हाधिकारी यांनी आदर्श ग्रामांचे उदाहरण देत उपस्थित सरपंचांना प्रोत्साहित केले. गावांच्या प्रगतीसाठी प्रशासकीय समन्वय महत्त्वाचा असल्याचे सांगून सर्व सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांच्यासाठी व्हॉट्सॲप गट तयार करण्यात येईल, ज्यामध्ये गावांच्या विकासकामांदरम्यान उद्भवणाऱ्या अडचणी थेट मांडता येतील व त्यावर प्रशासन तातडीने उपाययोजना करेल, असे आश्वासन त्यांनी दिले. बैठकीत जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट केले की ग्रामविकास केवळ रस्ते, पाणी व वीजपुरता मर्यादित न ठेवता गावातील गरोदर महिला, त्यांची आरोग्यसेवा, मुलांचे शिक्षण, तरुणांना रोजगाराची संधी, व्यसनमुक्ती यांसारख्या विषयांवर देखील लक्ष केंद्रित होणे गरजेचे आहे. शाळा व अंगणवाडींना सौर प्रकाश योजना, सामूहिक वनहक्क जागेत फळबागा, ग्रामस्थांचा सक्रिय सहभाग या बाबतीत ग्रामपंचायतींनी विशेष लक्ष देण्याची गरज. गावांनी पुढील दहा वर्षांचा विकास आराखडा तयार करून त्यानुसार नियोजन सुरू करणे आवश्यक आहे. या अभियानाच्या अखेरीस प्रत्येक गाव स्वच्छ व सुंदर दिसले पाहिजे, तसेच जास्तीत जास्त गावे तंबाखूमुक्त व दारूमुक्त करण्याची अपेक्षा आहे. माननीय जिल्हाधिकारी यांनी सांगितले की जसे जिल्हाधिकारी हे केवळ एक व्यक्ती नसून संपूर्ण प्रशासनाचे प्रतीक आहेत, त्याचप्रमाणे सरपंच हे पण केवळ एक व्यक्ती नसून संपूर्ण ग्रामपंचायतीचे नेतृत्व आहे. त्यामुळे सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांनी एक परिवार म्हणून प्रशासनासोबत काम करणे आवश्यक आहे. आदर्श ग्राम अभियानासाठी गावांचे मूल्यांकन पारदर्शकतेने केले जाईल आणि या अभियानामुळे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात गावांचा सहभाग सुनिश्चित होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या बैठकीद्वारे जिल्ह्यातील एकशे वीस गावांच्या सरपंचांसोबत संवाद आणि सहकार्याची नवी दिशा सुरू झाली असून प्रशासन व ग्रामपंचायत मिळून एकत्रितपणे गावांचा सर्वांगीण विकास साधतील, असा आशावाद व्यक्त करण्यात आला. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी सानिया पठाण यांचा खास रिपोर्ट.